रेणापूर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने मराठा आरक्षण ओबीसीतून जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा मतदानावर बहिष्कार आहे अशा घोषणा देत evm मशीनला प्रचंड विरोध करत evm प्रात्यक्षिकास नागरिकांनी केला विरोध. मतदान पत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी. महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने येणारी निवडणूक पारदर्शक व्हावी म्हणून सध्या रेणापूर तालुक्यातील विविध गावात evm मशीनचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत आहे. दिनांक 22 रोजी रेणापूर तालुक्यातील कामखेडा येथे शासकीय पथक आले असता नागरिकांनी प्रात्यक्षिकास विरोध करीत मतदान पत्रिकेवरच कुठलीही निवडणूक घेण्याची मागणी करून आलेल्या पथकास नागरिकांनी परत पाठवले. शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये evm machine वापरल्याने मतदानात फेरफार होत असल्याची शंका नागरिकात असल्याने गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी प्रशासनाचे पथक evm मशीनचे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आले असता रेणापूर तालुक्यातील कामखेडा गावाबरोबर वाला, गरसुळी, तत्तापूर, फरतपूर, फरतपूर तांडा या गावातील नागरिकांनी ही evm प्रात्यक्षिकास विरोध करून मतदान पत्रिकेवर मतदान घ्यावे अशी मागणी करून शासकीय पथकास परत पाठवले. यावेळी पथकातील अधिकारी यांच्याकडून संयमाची भूमिका घेत evm machine सुखरूप परत घेऊन येता आले. यावेळी या पथकात कामखेडा तलाठी गोविंद शिंगडे, निरीक्षक AR Tatewad, Balaji Tekale यांच्यासह गावातील संजय बोडके, मधुकर बोडके, बिभीषण गिरी, रामचंदार सूर्यवंशी, संजय बोडके आदींचा सहभाग होता. N for न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.